फिटनेसच्या नावाखाली रिक्षा चालकांना लावण्यात आलेला पन्नास रुपये दंड माफ करावा, शिवसेनेची SANGLIत निदर्शने. फिटनेसच्या नावाखाली रिक्षा चालकांना लावण्यात आलेला पन्नास रुपये दंड माफ करावा अशी मागणी करत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून SANGLI सरकारविरोधात निदर्शने करण्यात आलेली आहेत. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजय विभूते आणि उपजिल्हा प्रमुख शंभूराज काटकर यांच्या उपस्थितीत रिक्षा चालकांनी ही निदर्शने केली आहेत. रिक्षाचे पासिंग संपल्यानंतर पुढील पासिंग करेपर्यंत दर दिवशी पन्नास रुपये दंड आकारणी करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयाविरोधात SANGLIतील सर्व रिक्षा चालकांनी शिवसेनेच्या माध्यमातून निदर्शने करीत सरकारचं लक्ष वेधलंय. हा दंड सरकारने मागे घ्यावा, अन्यथा सरकार विरोधात आंदोलन तीव्र केलं जाईल असा इशारा शिवसेनेने दिला आहे.
शिवसेना SANGLI शहराच्या वतीनं आणि SANGLI शहरातील रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीनं जो अन्यायकारक करवाढ किंवा दंड परिवहन खात्यानं रिक्षा चालकांना लावलेला आहे, त्याच्या विरोधामध्ये एक निषेध मोर्चा, एक निषेध आंदोलन या ठिकाणी पार पडलं. खऱ्या अर्थानं आज सर्वसामान्य लोकांना जगण्याचे वांदे आहेत. अशा परिस्थितीमध्ये जो ग्रामीण भागात कष्ट करणारा रिक्षा चालक मालक असेल तो स्वतःची उपजीविका चालवून आपली रिक्षा त्या ठिकाणी या ग्रामीण भागामध्ये चालवत असतो. त्याचा उदरनिर्वाह त्या पूर्ण संपूर्ण कुटुंब त्या रिक्षावर चालत असतं. आपण पाहिलं असेल, या SANGLIसारख्या भागामध्ये मोठी इंडस्ट्री नाही, मोठ्या I T कंपन्या नाहीत, या ठिकाणी डेव्हलप झालेलं रेल्वे स्टेशन नाही आणि कुठल्याही पद्धतीच्या सोयी सुविधा नसल्यामुळं इथं रिक्षाला भाडं मिळणं फार कठीण होतंय. अशा परिस्थितीमध्ये कसे तरी त्या ठिकाणी रिक्षा चालक आपली रिक्षा चालवून आपलं पोट भरतात. अशातच सरकारनं त्या वर्षाला ज्या वेळेला आपण पासिंग रिन्यू करतो त्यावेळेला रिन्यू होत असलेला कर आहे सातशे रुपये, परंतु त्याच्यापेक्षा कर म्हणजे पासिंगचा दिवस संपला की रोज पन्नास रुपये त्या ठिकाणी रिक्षा चालकाला दंड म्हणून सरकारनं आकारी केली आकारणी केलेली आहे. म्हणजे जोपर्यंत रिक्षा चालक ते पासिंग करणार नाही तोपर्यंत त्याला पर डे पन्नास हजार पन्नास रुपये त्या ठिकाणी दंड लावला जातोय. हा कर तातडीनं सरकारनं रद्द करावा, अन्यथा महाराष्ट्रातल्या सर्व रिक्षा चालकांना एकत्रित करून या ठिकाणी कांद्यानं जसं सरकारला रडवलं तसं उद्या रिक्षा चालक मालक सुद्धा येणाऱ्या विधानसभेमध्ये या सरकारला रडवल्याशिवाय राहणार नाहीत. शिवसेना आम्ही त्या ठिकाणी ताकदीनं सर्व रिक्षा चालक मालक संघटनेच्या पाठीमागं खंबीरपणे उभा आहोत. नुसतं पाठीमागं उभं राहणार नाही, तर तुमचं नेतृत्व आदरणीय उद्धवजी ठाकरेंच्या कानावर घालून शिवसेना या आंदोलनाचं नेतृत्व करेल, अशा पद्धतीचा इशारा आम्ही या ठिकाणी सरकारला देतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.